मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या S C marathi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकर येवो आणि तुमची सर्व स्वप्न ही लवकरच पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला आता पाहूयात आजचा आपला स्वामींचा काय संदेश आहे ते. बाळा, तुम्ही किती विचार करत असता, सतत तो असतोच. विचार करून स्वतःला किती त्रास देत आहात. इतका जास्त कोणत्याही गोष्टीचा विचार करणे चांगले नसते. तुमच्या मेंदूला, तुमच्या मनाला जास्त ताण देऊ नका. मनातील राग आणि मनातील ताण हा वेळीच दूर करावा, नाहीतर सर्व खराब होण्यासाठी वेळ लागत नसतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा एवढा ताण तुम्ही घेऊ नका. बाळा, तू माझा हात पकडलेला आहेस, मग घाबरतोस कशाला? एवढी चिंता काळजी करून स्वतःला त्रास करून घेत असतोस. तुम्ही तुमचे आयुष्य, तुमचे सर्व प्रश्न हे आमच्या चरणांवर सोपवलेले आहे, तर मग काय एवढी चिंता करता? बाळा, या तुमच्या अतिविचार करण्याने हे सिद्ध होत असते की तुमचा आमच्यावर विश्वास नाही, तुमचा आमच्या योजनांवर विश्वास नाही. बाळा, तुझ्या जीवनाची नौका ही आम्ही चालवत आहोत, त्यामुळे तुझी जीवन नौका सुखरूप किनाऱ्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. तू विश्वास ठेव. बाळा, तुझ्या मनातील एखादी इच्छा, तुझे एखादे स्वप्न ते पूर्ण होण्यास जर वेळ लागत असेल तर समजून जा की तुमची ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी अजून योग्य वेळ आलेली नाही किंवा तुमची जी इच्छा आहे ती तुमच्यासाठी योग्य नाही, म्हणून ती अजून पूर्ण झालेली नाही, हे समजून घ्या. बाळा, तुमच्या इच्छेपेक्षा आमची तुमच्यासाठीची योजना खूप मोठी आहे. तुम्ही विचार देखील केलेला नाही एवढे मोठे चांगले तुम्हाला मिळणार आहे. अचानक तुमच्या जीवनात एक असे मोठे काहीतरी घडणार ज्याने तुमचे जीवनच बदलून जाणार आहे. तुमच्या जीवनाला एक नवीन वळण मिळणार आहे. अशा काही शुभ घटना तुमच्या आयुष्यात आता घडणार आहेत ज्यांची तुम्ही कल्पना देखील केलेली नाही, एवढे तुम्हाला आता मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा.
बाळा, हे सर्व तुला मिळणार आहे, कारण तुम्ही नेहमीच तुमचे कर्म चांगले केलेले आहे आणि तुमच्या त्या चांगल्या कर्माचे फळ हे तुम्हाला मिळणारच होते आणि ते फळ मिळण्याची योग्य वेळ आता आली आहे. तुझ्या मनात कोणतीच शंका आणू नकोस. निसंकोचपणे आमच्या या संदेशावर विश्वास ठेव. तुझे सर्व चांगलेच होणार. तू काळजी करू नकोस. तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. ही तुझी आई तुझ्या आयुष्यात कोणतीच अडचण येऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा बाळा. तुझा तुझ्या आईवर जर मनापासून विश्वास असेल तर स्वामी mauli लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझे कर्म नेहमीच चांगले करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असता. तुमच्या कर्माच्या फेऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे चुकून जरी तुमच्याकडून कोणाचे साधे मन जरी दुखावले तरी तुम्ही लगेचच माफी देखील मागता, कारण तुम्हाला हे चांगलेच माहीत झालेले आहे की आज केलेले कर्म हे फिरवून पुन्हा आपल्याकडेच दुप्पट होऊन परत येत असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या कर्मांकडे खूप बारीक लक्ष देत असता. बाळा, तुझे हे प्रयत्न पाहून या ब्रह्मांडाच्या शक्ती तुझ्यावर खूप प्रसन्न झालेल्या आहेत. त्यामुळे सुखसमृद्धीच्या वाटा या तुझ्यासाठी खुल्या झालेल्या आहेत, कारण तुला तुझ्या जीवनात खूप मोठे बनायचे आहे, तुला खूप पुढे जायचे आहे, तुला आणखीन खूप चांगले काही करायचे आहे. बाळा, तुझ्यामुळे कितीतरी जणांच्या जीवनात आशेचा प्रकाश तुम्ही आणणार आहात. कितीतरी जणांचे तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहेत. आजपर्यंत लोकांनी तुम्हाला खूप नावे ठेवली, खूप जण तुमच्यावर हसलेही, पण आता परिस्थिती ही तुमच्या बाजूने होत आहे. जे वारे तुमच्या विरुद्ध वाहत होते ते वारे आता तुमच्या बाजूने वाहत आहेत. जे लोक आजपर्यंत तुम्हाला नावे ठेवत होते तेच लोक आता तुमची प्रशंसा करत आहेत. सगळीकडे तुमची चर्चा होणार, दूर दूरपर्यंत तुमची चर्चा होणार. बाळा, तुम्ही जे हे काम कराल त्यात तुम्हाला खूप यश मिळणार. तुमच्या मार्गात आडव्या येणाऱ्या अडचणींना या ब्रह्मांडाच्या शक्ती स्वतःहूनच दूर करणार आहेत. तुमच्या जीवनात खूप चमत्कार घडणार आणि हे चमत्कार तुम्ही स्वतः पाहणार आहात, स्वतः अनुभव घेणार आहात. जे तुमच्यापासून दूर गेलेले आहेत ते स्वतः तुमच्याजवळ परत येणार. त्यासाठी फक्त तुम्ही थोडासा संयम ठेवा. आजपर्यंत तुम्ही एवढा संयम ठेवलेला आहे, आता आणखीन थोडासा संयम नेहमी ठेवा. संयमाचे फळ हे खूप गोड असते आणि ते गोड फळ खाण्याची वेळ लवकरच येत आहे. आजपर्यंत जे लोक तुमच्याकडे पाहून त्यांचा रस्ता बदलत होते ते आता स्वतःहून चालत येऊन तुमच्या जवळ येणार, तुमच्याशी खूप गोड भाषेत बोलणार, तुमचे कौतुक करणार, तुमची चौकशी करणार. बाळा, ज्या गोष्टींचा विचार तुम्ही सारखे सारखे करत होता, ज्या गोष्टी तुम्ही आमच्याकडे मागत होता, त्या गोष्टी आता तुमच्याकडे आकर्षित होत आहेत. समोरून चालून एक खूप मोठी संधी तुझ्याकडे येत आहे. त्या संधीचे सोने कर. तुम्ही जे पण चांगले काम हाती घ्याल त्यात तुम्हाला यश हे मिळणारच. तुमच्या कामाची दूर दूरपर्यंत चर्चा होणार. तुम्ही विचार देखील केलेला नसेल एवढे यश तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यावर आमची नजर नेहमी असते. बाळा, तुझ्या मनात नेहमी शंका येत होती की एवढे संघर्ष करून, एवढी मेहनत करून मला यश मिळेल का? तर तुला तुझ्या या प्रश्नाचे उत्तर हे ब्रह्मांड आशीर्वाद स्वरूप देत आहे. तुम्ही केलेल्या संघर्षाचे फळ, तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ हे आता तुम्हाला मिळत आहे. तुम्ही माझे खूप लाडके बाळ आहात, त्यामुळे आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत असतो. बाळा, तुम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व बनणार आहात. लोक तुम्हाला त्यांचे आदर्श मानणार आहेत. तुमच्यासारखे बनण्याची इच्छा खूप जणांची होणार आहे. होय बाळा, तुम्ही लोकांसाठी आदर्श बनणार. तुम्हाला खूप मानसन्मान मिळणार आहे. तुमच्या नावाची चर्चा ही दूरदूरपर्यंत पोहोचणार. त्यामुळे आता कोणतीच काळजी तुम्ही करू नका. तुमचे भाग्य बदलण्याची योग्य वेळ आली आहे. त्यासाठी फक्त तुम्ही तयार आहात आणि आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर आहे. तुम्ही काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या S C marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.